Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ संचलित राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय, अभ्यासिका व बालसंस्कार केंद्र, श्रावस्तीनगर, नांदेड या ठिकाणी आज दिनांक 14/12/2024 रोजी शनिवारी सायंकाळी 6 वाजता सामाजिक कार्यकर्ते माननीय दिगंबरदादा हनुमंते यांचे ज्येष्ठ चिरंजीव आयुष्यमान शशीकांत दिगंबर हनुमंते यांचा वाढदिवस सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य म्हणजेच वही, पेन, पेन्सिल, खोडरबर व शॉर्पनर इत्यादी वाटप करून साजरा करण्यात आला. प्रथमत तथागत गौतम बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना अभिवादन करण्यात आलं. सामूहिक त्रिशरण पंचशील व बुद्धवंदनेने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर वाढदिवसाचा केक घेऊन सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. आयुष्यमान शशीकांत हनुमंते यांनी वाढदिवसावर होणारा अवाढव्य खर्च टाळून सामाजिक जाणीवेतून विद्यार्थ्यासमोर एक वेगळा आदर्श निर्माण करण्याचं काम केलं आहे. प्रत्येक व्यक्तीचं समाजासाठी काही ना काहीतरी देणं असतं, हेच प्रेरणादायी विचार समाजात निर्माण करण्याचं काम आयुष्यमान शशीकांत यांनी केलं आहे. यावेळी कार्यक्रमास उपस्थित असलेले सामाजिक कार्यकर्ते भगवान हरी गायकवाड, सुभाषदादा लोखंडे, विनोद कांबळे सर, सूर्यवंशी संजय सर, राहुल गायकवाड, सोनूभाऊ हनुमंते, राहुल बहादुरे, संदीप कसबे, अरुण जमदाडे, शैलेश जोंधळे, रितेश गायकवाड, पवन, संगीताताई दिगंबर हनुमंते, सुरेखा राहुल गायकवाड या सर्व विद्यार्थी यांनी शशीकांत दिगंबर हनुमंते यांना वाढदिवसाच्या मंगलमय हार्दिक शुभेच्छा दिल्या व कार्यक्रम संपन्न झाला, अशी माहिती नांदेड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.